महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. तसेच आपल्या सर्वांना जे आयोजक आहेत त्यांना मनापासून धन्यवाद की मला बोलायची संधी दिली आणि माझे मत मांडण्याची संधी देत आहे. राहुल सर विशेष करून त्यांनी आम्हाला आवर्जून सांगितलं या म्हणून आणि इतकं बिझी शेड्यूलमधून सर इतकं मला आठवलं सर, त्याबद्दल खरं रिअली thanks. आता आपण राष्ट्रमाता जिजाऊ याबद्दल थोडंसं म्हणजे थोडं मी एक्स्ट्रॅक्ट काढते टॉपिकचा की काय असलं पाहिजे. ॲक्च्युअल ज्या काही महानायिका किंवा ज्या महापुरुष झाले आहेत तर त्यांच्याकडून जे गुण आहेत ते घेण्यासारखे असतात. मला असं वाटतंय की आपण आपल्या पिढीला, भावी पिढीला किंवा जी प्रेझेंट पिढी आहे आपण आपल्या मुलांना किंवा जे आपण आहोत त्यांनी काय शिकण्यासारखं आहे. तर जिजाऊ आहे त्यांच्याकडनं आपण हे शिकूया की त्या उत्तम शासक होत्या, शासक स्वतःही होत्या आणि त्या किंग मेकर होत्या, म्हणजे त्यांना जे कौशल्य होतं ते राजा घडवू शकत होत्या. तर स्त्रियांमध्ये हे कौशल्य आहे, त्या घडवू शकतात, घडवण्याची निर्मितीची शक्ती आहे स्त्रियांमध्ये. आपलं सामर्थ्य, आपले बलस्थाने हे स्त्रियांनी ओळखले पाहिजे, हे जिजाऊंकडून आपण शिकलं पाहिजे आणि हे आपण आपल्या मुलींना शिकवलं पाहिजे. सुरुवात आपल्या घरापासून करूया आपण. समाज हा सेकंडरी आला आहे, आपण आपल्या घरापासून सुरुवात करायची, आपल्या बहिणींना स्ट्रॉंग करायचं, आपल्या मुलींना स्ट्रॉंग करायचं, आपल्या अवतीभोवतीच्या स्त्रियांना स्ट्रॉंग करायचं, त्यांचे बलस्थानं ओळखायला शिकवा, त्यांना सामर्थ्य ओळखायला शिकवा. सेकंड थिंग, त्या उत्तम शिक्षिका होऊ शकतात आपल्या स्त्रिया, जिजाऊ जशा होत्या तशा. त्या जिजाऊने त्या काळी विचार करा, टेक्नॉलॉजी डेव्हलप नव्हती, तसं अवस्थेत सुद्धा की निजामशाही चारी बाजूने परकीयांचं आक्रमण असायचं, त्यामध्ये त्यांनी ही भावना स्वतःच्या मनामध्ये अंकुरित केली की स्वराज्य असलं पाहिजे, स्वराज्य असलं पाहिजे, आपलं स्वतःचा स्वाभिमान टिकला पाहिजे, आपल्या लोकांचं स्वतःचं शासन असलं पाहिजे, जिथे न्यायपूर्ण सगळे आपण जगलं पाहिजे. एवढ्या अवस्थेत, अशा अवस्थेत एका स्त्रीने हा विचार करणं म्हणजे किती क्रांतिकारी निर्णय होता ज्या आपल्या जिजाऊने त्या काळी घेतला. आणि आपण प्रत्येक स्त्री ह्या गोष्टी करू शकतो, त्याची सुरुवात आपल्याला डेमो म्हणून एक फॅमिली दिली, एक कुटुंब दिले की आपण जे काही प्रयोग आहे ते कुटुंब घडवण्यावर आधी करायचे. मग कुटुंब समाजाचा एक भाग आहे, एक कुटुंब घडवलं म्हणजे आपण समाज घडवू, समाज घडवला म्हणजे आपण देश घडवू, या दिशेने आपण वाटचाल करत जातो. हे बलस्थान आपण आपल्या मुलींना, आपल्या अवतीभोवतीच्या स्त्रियांना ओळखवणं शिकवलं पाहिजे. आपण नवरात्रात काय आपण त्यांना नाही का खूप असं स्वतःच्या सौंदर्य किंवा एक्सटर्नल अपिअरन्स ओरिएंटेड आपण हा सण केलेला आहे की नवरात्र आहे मग चांगले चांगले कपडे घाला, मॅचिंग कपडे घाला, रंगाचे कपडे घाला, छान नटा, डान्स करा, म्हणजे एक्सटर्नल अपिअरन्सवर हा फोकस केला आहे. जी काही मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे ती कंपन्यांनी वापरली की ना ह्या रंगाचेच कपडे असले पाहिजे, असंच का हेच उपवासाचे हेच पदार्थ आजच्या दिवशी खाल्ले पाहिजे, म्हणजे मार्केटिंग कमर्शियल विजन आलं त्याला. त्याच्यानंतर या सणाला वेगळंच रूप आलं की आपल्या सगळ्या स्त्रिया ऑटोमॅटिकली तिथं ओढत गेल्या.
आता त्यांना त्यांचं तसं म्हणणं आहे की आम्हाला काहीतरी एंटरटेनमेंट पाहिजे किंवा त्यांचं म्हणणं आहे आम्ही आमचं मन वळवतो, पण तो भाग नाहीच ॲक्च्युली. आपण दिवसेंदिवस जितकं टेक्नॉलॉजी डेव्हलप होते तितकं तिथे आपण मानसिक कमकुवत होतोय की कोणीही यावं आणि आपल्याला कॅप्चर करावं. आपलं जे काही एंटरटेनमेंटचे जे सोर्सेस आहे, पूर्वी कसं होतं रिडिंग, माझी हॉबी मी सांगू शकतो अभिमानाने रिडिंग, पण आताची जी जेनजी पिढी आहे त्यांचं काय हॉबी आहे तर स्क्रोलिंग करणे, रील्स बघणे, रील्स बनवणे, हे त्यांचे हॉबीज आहे. ते विजन कोणी दिले तुम्ही सांगा बरं? ते विजन तुम्ही आम्ही नाही दिले, समाजाने दिले. समाजाने समाज घडवणारी कोण असते? माता असते. एका कुटुंबात एक माता घडवते, त्या प्रकारे एक कुटुंब, असे अनेक कुटुंब घडत घडत तो समाज घडतो. मग जिथे माता कमकुवत आहे, जिथे मातांचं मेंटल अनस्टेबिलिटी आहे, तिथे मग ते कुटुंब कुठेतरी अधपतनाखाली येणार. मग त्यांची जी पिढी आहे त्याच्यामध्ये मग या सगळ्या गोष्टी घडत जाणार की ते अधपतन वगैरे ह्या गोष्टी येणार. तर आपण आपल्या महानायिका आहे, महापुरुष आहे, ज्या काही होऊन गेल्या आहे त्यांच्याकडून ह्या गोष्टी शिकण्यासारख्या आहे. आता अक्षरशः माझ्याकडे अशा केसेस येतात की तिथे घरामध्ये मेंटॅलिटी लेडीजची डिस्टर्ब आहे, त्यामुळे मग तो पूर्ण कुटुंब डिस्टर्ब आहे. मग ते कुटुंब डिस्टर्ब झालं म्हणजे सगळी पिढीच ती जवळपास बरबाद आहे की एक स्टेबल मेंटल, एक फेमिनाइन एनर्जी हवी असते हे सगळं क्रिएट करायला. आता बघा, फॉर एक्झाम्पल आपण जीवनामध्ये ॲक्युरेट यूज करते, इम्प्लिमेंट करते, अंमलबजावणी करते, तर आपण हे विजन आणायचंय. तुम्ही, मी, प्रत्येक स्त्रियांनी, तुम्ही सुद्धा, पुरुषांनी सुद्धा आपल्या मुलींना ह्या अँगलनेच घडवायचं आहे. बाई, आम्ही तुम्हाला फक्त, माझा नंबर आहे आयोजकांकडे, काही असलं तर आपण भेटूया, पुन्हा या विषयावर बोलूया. Thank you. आणि गायकवाड सरांनी हा उपक्रम राबवत आहे, खरंच त्यांचं कौतुकच आहे. आणि जे काही कमिटी मेंबर्स आहेत त्यांनी सुद्धा त्यांना साथ देत आहे, असं सोबत राहा सर्व. ऍक्च्युअल संघटन काहीही घडवू शकतं, त्यासाठी संघटनासाठी हे बघा, संघटन चालवण्यासाठी एक फक्त जेन्युअन हार्ट हवं असतं, एक असं मन हवं असतो ज्याला त्या मोटो जो काही अजेंडा राबवतो आहे त्या अजेंड्याची जाणीव आहे की मी या अजेंड्यासाठी एकत्र आलो आहे. तर तुम्ही समजा एक कमिटीद्वारे जे काही उपक्रम राबवत आहे त्यामध्ये तुमची संघटनाची ताकदच खूप मोठी आहे की ते हा बदल घडू शकता. आज सुरुवात समजा देहू रोड पासून झाली आहे, हळूहळू हा लोड सर्व पुण्यात पसरणार आहे, प्रत्येक विहारांमध्ये पसरणार आहे. ही आशावादी होप आपण ठेवूया आणि सर्व एकत्रित राहण्याचं आश्वासन देत मी स्वतः ब्लूबर्डचे पुणे जिल्हा अध्यक्ष तुम्हाला आश्वासन देते की आमच्याकडनं जे प्रयत्न होईल ते सर्व तुम्हाला आम्ही देऊ. ऍक्च्युअली आमचं इतक्या लांब येण्याचं काही प्रयोजन नव्हतं की काहीतरी इतक्या लांब येणं वगैरे खूप हेक्टिक होतं, रात्री 11-12 वाजता जायला, पण नाही, ही चांगली सुरुवात आहे. तुमच्या आमच्या सारख्यांनी पुढाकार घेऊनच या सुरुवातीचा आपण शेवटपर्यंत निभावं लागणार आहे. जसं ब्लूबर्ड तेच सांगतं की उद्योजक व्हा, कारण की आपली मुलं जी बेरोजगारी, व्यसनाधीनता किंवा जास्तीत जास्त क्राईममध्ये आपला समाज आहे, अक्षरशः आपली पिढी आहे, आपली युवा पिढी त्यामध्ये अडकली आहे. तर त्याच्यातून काढण्यासाठी आम्ही हे एक आमचं एक मिशन आहे, ते हाती घेतलं आहे. तशी टीम सुद्धा आम्ही बांधली आहे. सेम ॲज तुम्ही सुद्धा, तुम्ही हे जे तुमचं जे काही उपक्रम राबवता आहे त्यामध्ये तुमची युनिटी मॅटर करेल. ही जी ऊर्जा 6 वर्षापर्यंत तुम्ही टिकून ठेवली आहे, वर्षानुवर्ष असेच राहा. तुमच्यासारखे सेम विजनचे लोक तुम्हाला नक्की जुळतील आणि सर्वांना बेस्ट लक, असेच पुढे जा. Thank you.